कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पहिल्या लॉकडाऊनपासून बंद असलेल्या रिक्षाचालकांचा व्यवसाय गेल्या 70 दिवसापासून ठप्प आहे. कुटुंब पोसताना या व्यावसायिकांना अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. कुणी कितीही मदत केली तरी अनेक इतर अडचणींना पैसे लागतात. त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या रिक्षा व्यावसायिकांचा विचार करून आर्थिक पॅकेज जाहीर करावे, असे प्रतिपादन देवळाली कॅम्प येथील कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वार्ड क्रमांक 4 शिवसेनेच्या नगरसेविका आशा लांबरोडवरील कोठारी परिसरातील रिक्षाचालकांशी संपर्क साधून कार्यालयात लांबरोड भागातील 75 रिक्षाचालकांना मदतीचा हात म्हणून रोख 500 रुपये प्रति देऊन आर्थिक मदत करण्यात आली. या प्रसंगी शिवनेरी स्पोर्ट्स क्लब व युवक मित्र मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत गोडसे व तसेच देवळाली कॅम्प व भुकूर परिसरातील पत्रकार बांधव, ज्येष्ठ पत्रकार सुधाकर गोडसे, प्रशांत भिवंदे, भारत चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी रिक्षाचालक विठ्ठल लहांगे व सुनील गांगोडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये, लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये रिक्षावाल्यांकडे कोणी पण लक्ष दिलं नाही. सरकारने तर दिलंच नाही, आम्हाला काही मदतीचा हात दिला नाही. आता एवढं मोठं संकट आलं आहे. आता जरी 3 महिन्यानंतर रिक्षा चालू झाले आहे, पण सरकारने रिक्षावाल्यांना अट घातली आहे का दोनच पॅसेंजर आणि ते पण एसेन्शियल, म्हणजे जरूरत असली तरच बाहेर पडायचं. तर रिक्षावाल्यांनी काय करायचं? तर मग आमचे स्थानिक नगरसेवक श्रीमती आशाताई गोडसे यांनी आमच्याकडे लक्ष दिलं आणि आम्हाला थोडा का होईना मदतीचा हात दिला. त्यांचे आम्ही सर्व रिक्षावाल्यांकडून आभारी आहे आणि याच्यापूर्वी पुढे शासनाने आमच्यासाठी काहीतरी करावा अशी आमची इच्छा आहे.
दिवस झाले आपला लॉकडाऊन चालू आहे. या लॉकडाऊनमध्ये रिक्षा व्यवसाय पूर्णपणे बंद झालेला आहे. तर शासनाची आम्हाला काही कुठल्या प्रकारची मदत मिळाली नाही. आमचे नगरसेवक आशाताई गोडसे सातत्याने आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला थोडा हातभार लावतात. तर शासनाने आमच्याकडे थोडंफार लक्ष देऊन आम्हाला मदत करावी हीच आमची अपेक्षा आहे.
तसंच आपल्या परिसरातील काही रिक्षा चालकांशी चर्चा करून त्यांना काय मदत करता येईल हे पाहून त्याच उद्देशाने आपण आर्थिक मदत करण्याचं ठरवल्याचं चंद्रकांत गोडसे यांनी सांगितलं.
कोरोनाच्या महामारीमुळे संपूर्ण जगामध्ये अतिशय दुरावस्था झालेली आहे. संपूर्ण नागरिकांची अतिशय अतोनात हाल झालेली आहे. त्यातच ऑटो रिक्षा रिक्षा चालवणारे जे चालक आहेत, मालक आहेत, त्यांचीसुद्धा उपासमार झालेली आहे. कारण की 70 दिवसांपासून लॉकडाऊन असल्यामुळे सतत रोज काम करायचं आणि रोज रिक्षा चालवायची आणि संध्याकाळी आपलं किराणा आणायचा किंवा मग संध्याकाळी भाजी वगैरे आणून सगळे असं त्यांचं हातावरचं पोट असणाऱ्या या रिक्षा चालकांना अतिशय उपासमारीची वेळ आली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ऑटोवाल्यांसाठी, रिक्षावाल्यांसाठी काहीतरी करावं म्हणून एक छोटासा आर्थिक मदतीचा हात त्यांना देण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत, जमलो आहोत. आणि शासनाने सुद्धा त्यांच्याकडे, कारण की जरी या पाचव्या लॉकडाऊनमध्ये शासनाने शिथिलता दिलेली आहे रिक्षा चालवण्यासाठी किंवा मग रिक्षा रस्त्यावर लावण्यासाठी शिथिलता जरी दिलेली आहे, परंतु दोनच पॅसेंजर घेऊन जाताना त्यांना ते एकतर पॅसेंजर येत नाही जास्त पैसे सांगितल्यामुळं, दुसरी गोष्ट पॅसेंजरच येत नसतात, कारण की रेल्वे सेवा, विमान सेवा आणि बस सेवा या बंद असल्यामुळे हा संपूर्ण रिक्षावाल्यांचा व्यवसाय हा तिन्ही सेवा या वाहतुकीच्या सेवांवर अवलंबून असल्यामुळे त्यांचा व्यवसायच असा कोलमडलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावर अतिशय उपासमारीची वेळ आलेली आहे. बरोबर शासनाने सुद्धा त्यांच्याकडे लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो आणि आलेल्या सर्व रिक्षावाल्यांना कळकळीची विनंती करतो की आपणही या लॉकडाऊन काळामध्ये या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण नियमांचं पालन करावं आणि हळूहळू का होईना आपला व्यवसाय सुरू करावा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी नगरसेविका आशा गोडसे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केले.
कोरोना महामारीमुळे जगामध्ये जे व्हायरस पसरलेला आहे, त्यामुळे रिक्षा चालक किंवा मग सर्वच धंदे हे उपासमारीची वेळ आलेली आहे.
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवीन देवकर तर आभार मधुकर गोडसे यांनी मानलं. याप्रसंगी प्रदीप पाटील, दत्तू गायकवाड, सुनील गांगुर्डे, अजय बुलाखे, विठ्ठल लहांगे, मधुकर पाळदे, सतीश शिंदे, ज्ञानेश्वर मालुंजकर, सुरेश मोगल, ज्ञानेश्वर आडगे, नंदू उदावंत, नंदकिशोर लांडगे, कैलास उदावंत आदी रिक्षा चालकांसह शिवनेरी स्पोर्ट्स व लांबरोड युवक मित्र मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी शहरातील सर्व पत्रकार बांधवांना केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने शिफारस केलेल्या आर्सेनिक अल्बम 30 या होमिओपॅथिक गोळ्यांचे मोफत वाटप करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.